नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि सर्व लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे का, काल म्हणजे तेरा जानेवारीपासून डिसेंबर महिन्याचे वितरण हे सुरू झालेले आहे आणि नोव्हेंबर महिन्याचे वितरण हे आधी झाले होते, जसे की आपणास माहीतच आहे. एकतीस डिसेंबरला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा आला होता, परंतु सगळ्याच लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आला नाही. तर ज्या बहिणी राहिलेल्या आहेत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याच्या, त्यांना आता दोन्ही पण हप्ते येणार आहेत, नोव्हेंबर आणि डिसेंबर. तर लाडक्या बहिणी, त्याबद्दल काळजी करायची नाही, कारण की हप्ते सगळ्यांनाच मिळणार आहे, फक्त मागे पुढे एवढंच. तर comment मात्र सगळ्या लाडक्या बहिणी आठवणीने करत राहा की तुम्हाला नोव्हेंबर हप्ता आला का, जर नसेल आला तर येईल. परंतु लाडक्या बहिणी, आता तुम्हाला आठवणीने एक comment करायची आहे, कोणती, की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, म्हणजे फक्त तीनच शब्दात मला तुम्ही सर्व लाडक्या बहिणी comment करा. म्हणजे का, कारण की तुमच्या काय समस्या आहेत ते आपण यापुढे आता त्याच्यावर व्हिडिओ आणणार आहोत, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. तर लाडक्या बहिणी बघा, नाशिक डिसेंबर हप्ता आला, एवढं तीन शब्दात मला फक्त comment करा. पुणे नोव्हेंबर हप्ता आला, असं एवढी छोटी आणि शॉर्टकटमध्ये comment आठवणीने करा. आणि लाडक्या बहिणी बघा, तीन हजार रुपये बहिणींना येत आहेत. ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता नव्हता आला त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबर असे दोनही हप्ते तीन हजार रुपये आलेले आहेत. आपण आजच म्हणजे चौदा तारखेला संक्रांती, आज संक्रांत आहे, तर संक्रांतीच्याच दिवशी आज बारा वाजता आपला व्हिडिओ आलेला आहे. तर लाडक्या बहिणी, आपणा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. सगळ्या लाडक्या बहिणी माझ्या गोडच आहेत आणि गोडच बोलतात, त्याच्याबद्दल मला नो डाऊट. तर लाडक्या बहिणी बघा, सगळ्यांनाच हप्ते येतील. लाडक्या बहिणींचे खूप प्रश्न आहे. तर बघा, पंधराशे रुपये कोणाला येणार आणि तीन हजार रुपये कोणाला येणार, तर ज्यांचा नोव्हेंबरचा हप्ता राहिलेला आहे अशा लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये येणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता येऊन गेलेला आहे त्यांना आता फक्त डिसेंबरचा हप्ता पंधराशे रुपये येतील. अशा पद्धतीने सरकारने, आपणास माहीत आहे का माझ्या लाडक्या बहिणी, बघा कालच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितलं की विरोधी पक्ष पार्टी जी आहेत त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं आणि सांगितलं की लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे नाहीत. आता आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहितामध्ये लाडक्या बहिणींना पैसे द्यायचे नाही, कारण की विरोधी पक्षांना असे वाटत होते की जर लाडक्या बहिणींना पैसे दिले तर पुन्हा यांना मतं मिळतील आणि पुन्हा महायुतीची सरकार येईल असं यांना वाटत असेल कदाचित, म्हणून त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं होतं आणि सांगितलं की पैसे लाडक्या बहिणींना आता या आचारसंहितेमध्ये हप्ते द्यायचे नाहीत. परंतु आपले महाराष्ट्र सरकारचे जे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितले की आमची योजना ही जुनी आहे, आम्ही दर महिन्याला पैसे देतो, त्यामुळे आमचं जे रुटीन आहे ते आम्ही सुरू ठेवू. त्यामध्ये आम्हाला आचारसंहितामध्ये आम्ही नवीन योजना कुठलीही आणत नाही आहे किंवा नवीन योजना आम्ही कुठलीही राबवत नाही आहे आणि नवीन योजनेचे आम्ही कोणतेही पैसे देत नाही, असे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी निवडणूक आयोगाला सांगितले आणि कालच हप्त्याचे वितरण सुरू झाले. कुठलाही जी आर न येता. नोव्हेंबर महिन्याचा पण जी आर आला नाही, डिसेंबर महिन्याचा पण जी आर आलेला नाही. तर लाडक्या बहिणी बघा, म्हणजेच तुम्ही यावरून लक्षात घ्या की लाडक्या बहिणींना हप्ता मिळावा म्हणून सरकारने शंभर टक्के प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. तर लाडक्या बहिणी बघूया पुढचा मुद्दा. आता आता ई के वाय सी केली नाही तरी तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते येतील का, आणि ई के वाय सी चुकली तरी तुम्हाला मिळतील का दोन्ही हप्ते, आणि ज्यांची ई के वाय सी अपूर्ण राहिली आहे त्यांना नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता येईल का? तर लाडक्या बहिणी खूप खूप महत्त्वाचे आहे बघा, कारण की सरकारने स्वतः सांगितले होते हे, ज्या वेळेला नोव्हेंबर हप्त्याचा जी आर आला होता आणि ई के वाय सीबद्दलचा पण जी आर आला होता, त्यावेळेला सरकारने सांगितलं होतं की बघा आता हे जे संपूर्ण वर्ष आहे डिसेंबरपर्यंत, म्हणजे डिसेंबरपर्यंत आम्ही सरसकट सगळ्याच लाडक्या बहिणींना हप्ते देणार आहोत. जरी लाडक्या बहिणींची ई के वाय सी राहिली असेल, म्हणजे काही कारणामुळे लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल, तरीसुद्धा अशा लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमची ई के वाय सी चुकली असेल तरीसुद्धा सरकारने स्वतः सांगितल्यामुळे, सरकारने स्वतः हे अपडेट दिल्याप्रमाणे मी तुम्हाला सांगत आहे, तुमची जरी ई के वाय सी चुकली असेल तरीसुद्धा तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे. आणि ई के वाय सी म्हणजे तुम्ही जर half half E K Y C केली असेल किंवा अपूर्ण ई के वाय सी केली असेल तरीसुद्धा सगळ्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा मिळणार आहे, असे अपडेट सरकारने स्वतः दिलेले होते. वेबसाईट ई के वाय सी आणली त्यावेळेला, नोव्हेंबरचा जी आर आला त्यावेळेला, कारण की सरकार म्हटलेल्याप्रमाणे सरकार सगळ्या गोष्टी तसे करत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणी अजिबात काळजी करू नका. महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत अजिबात काळजी करू नका. आणि एकनाथराव शिंदे साहेबांनी ही योजना आणली होती आणि आतासुद्धा एकनाथरावजी शिंदे साहेब हे महायुतीमध्ये आहेत, त्यामुळे लाडकी बहीण योजना ही बंद पडण्याचा प्रश्नच येत नाही. लाडक्या बहिणी, आता तर आचारसंहिता सुरू होती तरीसुद्धा आचारसंहिता कालही होती, काल संध्याकाळी प्रचार संपलेला आहे, परंतु आता उद्या म्हणजे पंधरा जानेवारीला या मतदान आहे, निवडणुका आहेत आणि सोळा जानेवारीला त्याचा निकाल लागणार आहे आणि मग नंतर सतरा तारखेपासून तुम्ही लाडकी बहीण योजनेचे हप्ते द्यायला सुरुवात करा असे विरोधी पार्टीने सांगितले होते आपल्या सरकारला, परंतु आपले सरकारने कोणाचंही ऐकलं नाही आणि लाडक्या बहिणींना हे नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते दिलेले आहे, सुरुवात केलेली आहे. तर लाडक्या बहिणी आठवणीने सर्वांनी comment करा की तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आला का, डिसेंबरचा हप्ता आला का, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात. आणि माझ्या लाडक्या बहिणी, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि आपले चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आठवणीने आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. घंटीचे बटन दाबून तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर हा पर्याय निवडा, ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला माझा पुढचा नवीन व्हिडिओ आला तर तुमच्या मोबाईलमध्ये पण घंटी वाजेल. आणि सगळ्या लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा आणि लाईक करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काहीही समस्या असू दे, लाडकी बहीण योजनेबद्दल, ई के वाय सीबद्दल, किंवा तुम्ही महिला व बालविकास विभागाकडे जाऊन आलात का, तुम्ही तुमचे सगळे अर्ज सबमिट केले का, मला सगळ्या बहिणी comment करा. म्हणजे तुम्हाला यापुढे आता काय करायचं आहे ते मी तुम्हाला सगळं सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये.